नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आज एक रेसिपी करणार आहे पारंपरिक पद्धतीने. त्याला लागणारं साहित्य आहे चारोळी आहे, दोन चमच चारोळी, साखर आहे बारीक केलेली साखर आणि कोकोनट पावडर आहे एक वाटी आणि तेल. दोन्ही पण मी सेम घेतलेलं आहे, खोबरा किस आणि बारीक केलेली साखर आणि एक अर्धा किलो मैदा आणि त्याला लागणारं थोडं तेल घेतलं मी. तर मी एक परात घेतली, परातीमध्ये मी मैदा टाकत आहे. मैदा खूप स्वच्छ आहे, चाळायची वगैरे काही गरज नाही आहे, फ्रेश आहे मैदा. तर त्याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं. मी तेल टाकत आहे याच्यामध्ये, मैद्यामध्ये लागेल तेवढं तेल टाकायचं आपल्याला आणि छान हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. एकदम साधी आणि सोपी पद्धत. तुम्हाला जर हवं तर तुम्ही तूप टाकू शकता, मी तेलच टाकते. छान हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं अशा पद्धतीने. मला वाटलं थोडं तेल कमी आहे, नंतर मी तेल घालत आहे. वाटीमध्ये जेवढं तेल होतं मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करत आहे मी. आता छान मिक्स झालेलं आहे बघा, अशा मुठीमध्ये छान आता दबल्या गेलेला आहे. तर आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आहे ना छान मळून घ्यायचं आहे पीठ. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तुम्ही कशा पद्धतीने करता करंजी रेसिपी? बघा किती छान आहे ना, मळल्या जात आहे. छान झालं आहे, मळणं झालेलं आहे आणि छान उंडा तयार झालेला आहे. मी दोन ते तीन मिनिट आहे ना बाजूला ठेवते आणि दुसरं आपण तयारी करू. एक पातेलं घेतलं मी, पातेल्यामध्ये खोबरा किस टाकायचा एक वाटी, एक वाटी पिठी साखर. जर लागलं तर आपण पुन्हा आपण मिक्स करू शकतो.
आणि दोन चम्मच चारोळी. याच्यामध्ये तुम्ही विलायची पण पावडर टाकू शकता आणि छान एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. करंजी म्हटलं तर दिवाळीचं फराळ खूप छान असते. करंजी आलीच पाहिजे दिवाळीच्या फराळामध्ये. मी कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकत आहे. अशा प्रकारे तेल टाकून घेतलं मी आणि छान आपला मैदा पण छान आता मऊ झालेला आहे. आता याचे आपल्याला गोळे पाडायचे हाताच्या साहाय्याने. छोटे छोटे तुम्हाला हवे, छोटे मोठे करू शकता. दिवाळीच्या फराळामध्ये करंजी ही आलीच पाहिजे. तर आमच्या पद पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. या पद्धतीने मी सर्व गोळे करून घेते आणि त्याला थोडं थोडं तेल लावायचं, जेणेकरून सुकलं नाही पाहिजे. सर्व गोळ्याला आपण तेल लावून घेऊ. मी पोळपाट आहे ना, पोळपाटावरच मी पाती लाटून घेत आहे अशा पद्धतीने. बघू शकता, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. अशा प्रकारे छान लाटून घ्यायचं बघा. आणि जो आपला मिक्स केलेला आहे बघा पावडर सर्व, ते टाकून घ्यायचं आणि छान पॅक करायचं. अशा पद्धतीने मी हातानेच केलेला आहे, साचा वगैरे वापरला नाही मी. छान पॅक करायचं जेणेकरून बाहेर नाही आलं पाहिजे सारण. आणि छान अशापैकी हातानेच मी मुरड घालत आहे. आम्ही याला मुरड म्हणतो आणि नेहमीच करत असतो आम्ही आमच्याकडे. बघू शकता मै मित्रांनो किती सुंदर आलेली आहे बघा करंजी. दुसरी पण अशीच करायची, सारण घालायचं. हातावर घेतली मी पारी आणि हातावर पण आपण करू शकतो. असं छान पॅक करायचं.
दूध वगैरे काही लावायची काही गरज नाही आहे. बघा अशा प्र पद्धतीने आपल्या सर्व करंज्या रेडी झालेल्या आहे. अशा मी करून घेतलेल्या आहे, बघू शकता हातानेच केल्या मी. तर मी थोड्या क करंजी आहे ना, थोडा मी कलरचा यूज केलेला आहे, मला आवडतात आणि दिसायला पण छान दिसतात. आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. आता एक एक करंजी आपल्याला सोडून घ्यायची आहे. दिवाळीच्या फराळामध्ये चकली, करंजी, अनारसी, लाडू हे तर पदार्थ आलेच पाहिजे. बघा छान आलटून पालटून घ्यायचं आणि गॅस आहे मी मिडियमच ठेवलेला आहे. अशा प्रकारे छान आहे ना खरपूस भाजून घ्यायचं. बघू शकता छान बबल्स आलेले आहे, खरपूस छान झालेली आहे भाजणी पण. सर्व आहे ना अशाच प्रकारे भाजून घ्यायचं. बबल्स पण छान आलेले आहे. तुम्ही कशा पद्धतीने करता करंजी कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी हा जो व्हिडिओ आहे ते पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. बघा किती छान आहे कलर आलेला आहे. तर आता आपण काढून घेऊत आणि दुसरे पण टाकलेले आहे मी. छान आहे ना आलटून पालटून घ्यायचं, चेंज करत राहायचं साईड. एकही करंजी आपली फुटली नाही. अशा पद्धतीने जर आपण केलं तर करंजी फुटण्याची भीती पण नसते. छान पांढरी शुभ्र करंजी खुसखुशीत. बघा आपली करंजी रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे. बघू शकता कलरची करंजी पण छान दिसत आहे. माझा व्हिडिओ पाहून मला सपोर्ट करता याबद्दल खूप खूप धन्यवाद.
छान दिसत आहे आणि खरपूस झालेली आहे करंज्या पण. बघा एकदम छान. आम्ही असं अशा करंज्या आहे ना रुखवंतावर वगैरे करत असतो, लग्नाच्या वेळेस रुखवंत देतात ना त्यावेळेस करत असतो. तर रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.